राज्यातील परिचारिकांच्या बाह्य स्रोताद्वारे पदभरती व इतर संवेदनशील प्रलंबित मागण्यांच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर संघटनेने आपल्या सर्व शाखांसह राज्यव्यापी आंदोलन सुरू केले असून या आंदोलनाद्वारे आपल्या विविध मागण्या मांडल्या आहेत, ज्यामध्ये बायोमेट्रिक हजेरी परिचारिकांना बायोमेट्रिक प्रणालीमधून बागडण्यात यावे, पदनाम बदल केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील परिचारिकांच्या पदनामामध्ये बदल करण्यात यावा, परिचारिकां संवर्गातील कर्मचाऱ्यांना बदली धोरण 2018 मधून वगळून प्रशासकीय बदली न करता विनंती व तक्रार आधारित बदल करावी, राज्यातील सर्व रुग्णालयांमध्ये पाळणा घर व चेंजिंग रूम उपलब्ध करून देण्यात यावे, राज्यातील सर्व संस्थांमध्ये रिफिटिंगसाठी डेटा एंट्री ऑपरेटर उपलब्ध करून द्यावेत किंवा परिचारिकांचे अतिरिक्त पद निर्माण करावे. महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत परिचारिका संवर्गातील कर्मचाऱ्यांना देत असलेल्या प्रोत्साहन भत्ता सप्टेंबर 2018 पासून देण्यात यावा. वाढती लोकसंख्या व खाटानुसार परिचारिकांची पदनिर्मिती करण्यात यावी. नवीन आकृतीबंध मंजूर करावा. तसेच ग्रामीण रुग्णालयातील रद्द केलेले परिसेविका पद पुनर्वर्जित करण्यात यावे व या अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने आंदोलन सुरू करण्यात आले असून या आंदोलनास पाठिंबा म्हणून परभणीत ही आंदोलन सुरू करण्यात आले आहे. जर मागण्या मान्य झाल्या नाही तर 18 जुलै 2025 पासून राज्यव्यापी बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
तर इथं कसं झालं, एक सरकारचं धोरण असं आहे की आपल्या DHSमध्ये 90-10चं आहे आणि मेडिकल कॉलेजला 20 आणि 80चं, 80-20चं आहे. तर आपलं असं म्हणणं आहे की त्यांना बरोबर समान जसे लेडीजला आहे तसं त्यांनासुद्धा समान भेटलं पाहिजे आणि गुणवत्तेनुसार त्यांना भेटलं पाहिजे. गुणवत्तेनुसार आपले जे पुरुष अधिपरिचारिक आहे त्यांना जागा भेटल्या पाहिजे आणि आपली पदभरती 100% झाली पाहिजे.
आमच्या टोटल 14 मागण्या आहेत आणि त्यामध्ये आमचं मेन आहे तर ते वेतन त्रुटी निवारण, त्यानंतर नवीन पदनिर्मिती, कंत्राटी पद्धत जी पदभरती आहे तर ती बंद करायची आहे. आमच्या प्रशासकीय बदल्या होतात प्रत्येक 6 वर्षाला, मग ते 50 वर्षाच्या वरची परिसेविका असो या ज्युनियर असो, प्रत्येक 6 वर्षाला बदली होणार म्हणजे होणार, तर ती बदली पण आमची रद्द व्हावी, विनंतीनुसार बदली झाली तर चांगलं होईल. आणि दुसरं विद्यावेतन आहे, मुलींना 40 वर्षापासून स्टुडंट GNM student किंवा NM student आहेत, तर 40 वर्षापूर्वी जे विद्यावेतन भेटत होतं ते आजही तेच आहे, 300 रुपये अतिशय तुटपुंज विद्यावेतन आहे. त्यानंतर पाठ्य तर पदनाम बदल पण आमची खूप दिवसाची जुनी मागणी आहे, ती पण सरकारने मान्य केलेली नाही आहे, तर ती एक महत्त्वाचीच मागणी आहे. अशा विविध मागण्या आहेत, 1 ते 14 मागण्या आहेत आमच्या टोटल. तर आम्ही ह्या संपाथ्रू सरकारला असं निवेदन देतोय किंवा असं कळकळीनं विनंती करतोय की आमच्या ह्या सगळ्या न्यायिक मागण्या आहेत, तर आम्हाला न्याय मिळावा. धन्यवाद.
राहुल धबाले, janshakti, Parbhani.